ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील मुलुंड विधानसभा हा मुंबईचा भाजपचा अभिन्न गड आणि बालेकिल्ला मानला जातो. भाजपची ताकद आणि प्रमुख प्रभागांमध्ये कोणाविरुद्ध कोण दावेदार आहेत, पाहूया सविस्तर आणि थेट विश्लेषण. प्रभाग एकशे तीन महिला प्रवर्ग आहे, म्हणजेच हा भाजपचा परंपरागत मजबूत मतदारसंघ आहे. प्रभाग आता महिला राखीव झाल्यामुळं भाजपने आपल्या विश्वासू पदाधिकारी हेतल जोबनपुत्रा यांना रिंगणात उतरवण्याची शक्यता केली आहे. तर उबाठा गटाच्या माजी नगरसेविका हेमलता सुकाळे यांचं नाव चर्चेत आहे. तसंच काँग्रेसच्या वतीनं माजी महापौर आर आर सिंग यांच्या कुटुंबातून त्यांची सून निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. प्रभाग क्रमांक एकशे चार खुला प्रवर्ग आहे. मुलुंडच्या प्रभाग क्रमांक एकशे चार मध्ये भाजपचे प्रकाश गंगाधरे यांची मजबूत पकड आहे. दोन वेळा निवडून आलेल्या गंगाधरे यांची यंदाही पक्की दावेदारी आहे. या प्रभागात उबाठाची प्रबळ दावेदारी असून त्यांच्याकडून सीताराम खांडेकर, शैलेश पवार यांच्या नावाची चर्चा आहे. तर काँग्रेसच्या वतीनं माजी नगरसेवक सुरेश पाटील यांचे पुत्र अमित किंवा अन्य सदस्य निवडणूक रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहे. प्रभाग क्रमांक एकशे पाच ओबीसी महिला प्रवर्ग आहे. मुलुंडच्या प्रभाग क्रमांक एकशे पाच मध्ये यंदा ओबीसी महिला आरक्षणामुळे मोठी लढत होणार आहे. इथे भाजपच्या दोन प्रमुख महिला दीपिका घाग आणि नम्रता वैती यांची नावं चर्चेत आहेत. उबाठा गटातून ज्योती वैती, रसिका तोंडवळकर यांची नावं चर्चेत आहेत. तर शिवसेना शिंदे गटातून माजी नगरसेविका सुजाता पाठक यांचंही नाव इच्छुकांच्या यादीत आहे. प्रभाग क्रमांक एकशे सहा खुला प्रवर्ग आहे. मुलुंडच्या प्रभाग क्रमांक एकशे सहा हा सर्वसाधारण खुला प्रवर्ग असल्यामुळं इथे अनेक पक्षांचे दावेदार रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. मात्र इथे भाजपचे ज्येष्ठ नेते प्रभाकर शिंदे यांची उमेदवारी पक्की आहे. उबाठा गटाकडून तर इच्छुकांच्या नावांची मोठी यादी समोर आहे. सागर देवरे, जे आदित्य आणि वरुण सरदेसाई यांचे अतिविश्वासू मानले जातात, त्यांची उमेदवारी जवळपास पक्की मानली जात आहे. सोबत अभिजित चव्हाण, अमोल संसारे आणि अनिल शेडगे अशी मोठी नावे स्पर्धेत आहेत. यातच मनसेचे सत्यवान दळवी हे प्रबळ दावेदार म्हणून रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत आणि काँग्रेसकडून संजय घरत आणि कैलास पाटील ही नावेही चर्चेत आहेत. मुलुंडच्या प्रभाग क्रमांक एकशे आठ मध्ये सर्वात मोठा बदल झालाय. इथे भाजपचे नील सोमय्या निवडून आले होते, पण आता हा प्रभाग ओबीसी महिला करता राखीव झालाय. या प्रभागात भाजपा जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष दीपिका घाग यांचं नाव आघाडीवर आहे. तर उबाठा गटाकडून शुभांगी केणी आणि नंदिनी सावंत यांची नावं चर्चेत आहेत. प्रकाश गंगाधरे आणि प्रभाकर शिंदे यांच्यासारख्या अनुभवी नेत्यांचा करिश्मा, नौक्या हेतल जोबनपुत्रा आणि दीपिका घाग यांच्यासारखे सक्षम महिला नेतृत्व आणि सर्वात महत्वाचं म्हणजे उबाठा गट, शिंदे गट, मनसे आणि काँग्रेस या विरोधकांमध्ये होणारं मोठं मतांचं विभाजन, हे सर्व घटक भाजपच्या बाजूने झुकले आहेत. मुलुंडमध्ये भाजपाचा हा शत प्रतिशत नारा सत्यात उतरताना दिसत आहे. तुमचं राजकीय विश्लेषण आणि मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच विश्लेषणासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.